Ahilyanagar महानगरपालिकेने शहरातील पुरातन व ऐतिहासिक महत्त्व असलेली माळीवाडा वेस पाडण्याच्या जाहीर प्रकटनामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. या निर्णयाविरोधात माळीवाडा येथील नागरिकांनी वेशीसमोर एकत्र येत महापालिकेविरुद्ध निषेध सभा घेतली. यावेळी ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त करत ऐतिहासिक आठवणींना उजाळा दिला आणि वेस न पाडण्याची मागणी केली. तर बैठकीदरम्यान परिसरातील दुकानदारांनीही स्वयंस्फूर्तीने दुकाने बंद ठेवून या आंदोलनाला पाठिंबा दिला.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या ज्या आयुक्तांनी जी जाहीर नोटीस काढलेली आहे, या नोटिसाला जाहीर आम्ही निषेध करतो आणि या नोटिसाला आम्ही हरकती देणार आहोत. शनिवारी आणि रविवारी या दोन दिवसात आम्ही या अहिल्यानगर शहरातून भरपूर ठिकाणी हरकती जमा करून ही वेस पाडावी नाही यासाठी आम्ही या हरकती जमा करणार आहोत. आणि सोमवारी सोमवारपर्यंत आयुक्त साहेबांना वेळ आहे. सोमवारपर्यंत आयुक्त साहेबांनी जर जो नोटीस त्यांनी प्रस्ताव केली आहे ती जर माघारी घेतली नाही तर सोमवारी आम्ही मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेत जाऊन आयुक्त साहेबांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय हा समाज, हे लोक थांबणार नाहीत आणि आम्ही हा लढा शेवटपर्यंत लढत राहू. आयुक्त साहेबांना विनंती आहे की सोमवारपर्यंत त्यांनी जो काही नोटीस ती प्रस्ताव केली आहे ती सोमवारपर्यंत पाठीमागे घ्यावी आणि पेपरला धडधडीत द्यावे की सोमवारपर्यंत जर त्यांनी ही गोष्ट मागे घेतली नाही तर आम्ही अहिल्यानगर शहरात मोठा मोर्चा व तसेच महानगरपालिकेच्या आयुक्तांना काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या माध्यमातून काल आयुक्तांनी एक नोटीस जाहीर केली की अहिल्यानगर शहराचं जे प्रवेशद्वार आहे माळीवाडा वेस, ती पाडण्यात येणार आहे, त्याकरिता नागरिकांनी हरकती नोंदवा. परंतु ही हरकत नोंदवायची कशासाठी, ही वेस पाडायची कशासाठी, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की वाहतुकीला अडथळा होतो, रुग्णांना अडथळा होतो, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केल्या. आज जर पाहिलं तर अनेक दिवसापासून इथं कुठेही वाहतूक कोंडी झालेली नाही. मागच्या एक महिन्याचे C C T V footage जरी चेक केले आजूबाजूचे तरी सुद्धा कुठं रहदारी दिसलेली नाही. महानगरपालिकेचे आयुक्त त्यांनी एक पार्किंगवाल्याला ठेका दिलाय, त्या पार्किंगच्या माध्यमातून ही वेस पाडायची आणि इथं गाड्या उभ्या करायच्या आणि त्या पार्किंगच्या माध्यमातून पैसा गोळा करायचा आणि ठेकेदाराचे खिसे भरायचे. ठेकेदाराचे खिसे भरले म्हणजे या अधिकाऱ्यांचे पण खिसे भरले जातात. हा सगळा डाव आहे. या सत्ताधाऱ्यांच्या ऐकण्यावरून या आयुक्त सगळं हे काम करतात. आयुक्त म्हणजे सत्ताधाऱ्यांचं रोबोट आहे. सत्ताधाऱ्यांनी रिमोटचं बटन दाबलं तसे आयुक्त चालतात. एक सॉफ्टवेअर आहे, जसा प्रोग्राम सत्ताधाऱ्यांनी सेट केला तसे आयुक्त त्यांच्या फाईल ओपन करतात आणि त्या प्रकारे ते कारवाई करतात. इतकी मोठी प्राचीन वास्तू जर ही जर पडली तर या ठिकाणी माळीवाड्याची ओळख राहणार नाही. माळीवाडा हा शब्द या अहिल्यानगरमधून हद्दपार करायचा, त्याच्यासाठी काही सत्ताधाऱ्यांचा डाव आहे. त्याच्याकरिता मोजक्या चार लोकांनी हरकती दिल्या म्हणजे मा माळीवाड्याचं हे म्हणणं आलं असं काही नाही आहे. चार लोकांच्या विरोधात चाळीस हजार लोक आहेत. ही वेस पाडणार नाही आणि आम्ही पाडून देणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आयुक्तांचं हिंमत असेल तर या विषयाला फक्त हात लावून दाखवा.